तोवरी तोवरी शोभतील गारा जव नाही हिरा प्रकाशला. तोवरी तोवरी शोभतील दीपिका नुगवता एका भास्करासी. तोवरी तोवरी सांगती संतपणाचिया गोष्टी जव नाही भेटी तुकयासवे. जुन्नर परिसराला जशी लोककलांची, लोककलावंतांची परंपरा लाभली आहे तशीच भागवत संप्रदायाचीही दीर्घ परंपरा लाभली आहे. जुन्नरची भूमी योग्यांची, शूरा-वीरांची, समाजधुरीणांची आहे. छत्रपती शिवरायांच्या जन्माने ही भूमी तेजोमय झालेली आहे. योगी चांगदेवाचे प्रख्यातस्थान जवळच हरिश्चंद्रगडावर तर ओतूरला सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज संजीवन समाधी. ज्ञानोबा-तुकोबांची आळंदी-देहू जुन्नरपासून जवळच असल्याने वारकरी संप्रदायाचा वारसा या परिसराने मोठ्या निष्ठेने आणि श्रद्धेने जपला आहे. जुन्नर आंबेगाव परिसरात वारकरी संप्रदायाचा आज जो काही प्रसार झालेला दिसतो त्याला कारण आमच्या संतांनी सांगितलेल्या शुद्ध, सात्विक आणि सुलभ परमार्थ मार्गाचा प्रसार करणारे निष्ठावंत भागवत भक्त निर्माण झालेले आहेत. वैकुंठवासी ह भ प सहादूबाबा वायकर हे अशाच साधू पुरुषांपैकी एक आहेत. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी अशा निरपेक्षपणे अंतःकरणातील भक्तिभावाच्या प्रेरणेने व सामान्यजनांच्या हिताच्या तळमळीने रात्रंदिवस कष्ट करून लोकांना बाबांनी सन्मार्ग दाखवला. आज जुन्नर तालुक्यातील प्रत्येक गावागावात अखंड हरिनाम सप्ताह, भजन, कीर्तन, पारायणं होत आहेत. याचं बरंचसं श्रेय वैकुंठवासी ह भ प सहादूबाबा वायकर यांच्या अविरत भक्तिमार्गी कार्याला आहे. नमस्कार मित्रांनो, मी गायत्री, तुमची फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ज्या महापुरुषाबद्दल आपण बोलणार आहोत त्यांच्याच घराण्यात जन्मलेली एक मराठमोळी कन्या. आज आपण वैकुंठवासी ह भ प सहादूबाबा वायकर यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत.
आर्वीजवळच्या गुंजाळवाडी येथे सन अठराशे त्रेसष्ट साली वैकुंठवासी ह भ प सहादूबाबांचा जन्म झाला. वडील भाऊ उमाजी वायकर हे मुंबई येथे कोळशाचा धंदा करणारे सुप्रसिद्ध व्यापारी होते. साहजिकच त्याकाळी श्रीमंत व नावारूपाला पावलेल्या वायकर कुटुंबात बाबा जन्मले होते. घरात प्रतिष्ठेबरोबरच सधनताही लाभली होती. बाबांचे बालपण व शिक्षण मुंबईतच आपल्या भावंडांसोबत सुखात सुरू झाले होते. अठराशे अडुसष्ट ते अठराशे शहात्तर या कालावधीत मराठी सातवीनंतर बाबांचे इंग्रजी चौथीपर्यंतचे शिक्षण झाले. एकदा फादर वर्गावर शिकवताना शिकवता शिकवता म्हणाले, Yeshu is the only God in the world. झालं तर मग Yeshu is the only God in the world अशा विचारसरणीच्या शाळेमध्ये शिकण्यापेक्षा सहादूबाबांनी या शाळेला रामराम ठोकला. शाळा सोडल्यानंतर काही दिवस बाबा कोळशाच्या धंद्यावर वडिलांना मदत करत. होतकरू, हुशार भाऊबाबा वायकर यांची मेहनत आणि प्रामाणिकपणा यामुळे धंदा तर तेजीत होताच. त्या काळात आर्वी, ओतूर, धोलवड, गुंजाळवाडी व त्या परिसरातील अनेकांना भाऊबाबांनी रोजगार दिलेला होता. परंतु भाऊबाबांना अकाली स्वर्गवास झाला. लहान वयातच सहादूबाबांचे पितृछत्र हरपले. कुटुंब विभक्तीनंतर धंद्याचा व्याप, संघर्ष यावर बाबांनी कायमचे पाणी सोडले. मुंबईतील प्रारंभिक जीवन संपवून फाटका तुटका संसार घेऊन बाबा व भाऊ रखमा वायकर कायमचे गुंजाळवाडीचे रहिवासी झाले. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे या संत तुकोबारायांच्या उल्लेखाप्रमाणे बाबांनी पुढील वारकरी जीवन जगायचे ठरवले. संत तुकोबांच्या उपदेशाप्रमाणे बाबांचे शेतकरी व वारकरी असे जीवन सुरू झाले. वयाच्या बाविसाव्या वर्षी बाबांनी पहिली आषाढी वारी केली. पत्नी भिकूबाई, पाच मुलगे, दोन मुली. सुखे करावा संसार न सांडावे दोन्ही वार असा परमार्थ व प्रपंचाचा समन्वय साधत बाबा भजन कीर्तनात रममाण झाले होते.
बाबांचे सासरे बाळाजी शिंदे यांनी इतर मूलबाळ नसल्याने आपली सर्व संपत्ती बाबांच्या गैरहजेरीत मुलगी भिकूबाई यांचे नावे बक्षीसपत्र केली. बाबा घरी आल्यानंतर त्यांना हा वृत्तांत समजला. त्यांनी सासरे शिंदे यांना बोलावून ही तुमची इस्टेट तुम्ही परत घ्या, आम्हाला ती नको असे सांगून टाकले. त्यानंतर शिंदे मंडळींनी नारायणगाव रजिस्टर्ड ऑफिसमध्ये बक्षीसपत्र रद्द केले. चिरंजीव सीतारामदादा यांनाही बुडिताची इस्टेट मिळाली होती. या बापलेकांनी तीही धिक्कारली. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. हा संत तुका संत तुकोबारायांचा अर्थविचार बाबांच्या वारकरी जीवनात तंतोतंत उतरलेला दिसतो. वैकुंठवासी सहादूबाबांचा हा अनुभव पाहिला की वारकरी संप्रदाय म्हणजे थोर संतांच्या परंपरेचे भूत, भविष्य आणि वर्तमान असा त्रिकाळ टिकणारा आहे ही खात्री पटते. कष्ट न करता दुसऱ्याच्या इस्टेटीवर डोळा ठेवणाऱ्या संधीसाधू व भोंदूगिरी करणाऱ्या लबाडांना बाबांचा हा अनुभव डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा आहे. जुन्नर भागातील शेतकऱ्यांचा साधा पोशाख, प्रेमळ व नम्र वागणूक, लोकांबद्दल जिव्हाळा, स्वच्छ व्यवहार आणि भगवंताच्या भक्तीत रंगलेले अंतःकरण असे बाबांचे सोज्वळ स्वरूप होते. खेडवळ दिसणाऱ्या पण उज्ज्वल असणाऱ्या व्यक्तिमत्वाने त्या काळात आपल्या भोवतालच्या समाजात ज्या चांगल्या प्रेरणा निर्माण केल्या त्या प्रचाराची आधुनिक साधने घेऊन गाजावाजा करणाऱ्या एखाद्या समाजसुधारकालाही शक्य नाही. बाबांनी कधी पायी चालत तर कधी सायकल किंवा बैलगाडीने फिरून कथा कीर्तनातून केलेल्या प्रबोधन कार्यातून गावेच्या गावे मद्य मांसाहारापासून मुक्त झाली. ग्रामदैवतांना बळी देण्याच्या प्रथेतील हिंसा बंद पडली आणि सात्विक जीवनाचे आदर्श अनेकांच्या जीवनात साकार झाले. जुन्नर आंबेगाव परिसरातील शेतकरी आणि त्यांनी कामधंद्याच्या निमित्ताने मुंबईत केलेल्या वस्त्या हे बाबांचे कार्यक्षेत्र होते. श्री सहादूबाबांनी आपले कार्यक्षेत्र संत विचारांनी, भजन कीर्तनांनी सतत वाजते गाजते ठेवले होते. दिंड्या, पालख्या, नामसप्ताह, ग्रंथ पारायणांचे उपक्रम राबवून संस्कार घडवणारी यंत्रणा उभी केली. त्यांच्या गुरुबंधूंनी, सहकारी आणि अनुयायांनी जुन्नर, आंबेगाव परिसरातील अनेक गावे त्यांच्या उद्दिष्टांना अनुसरून वारकरी विचारांनी भारून टाकली.
देवाचा स्पर्श साध्या माणसाला जरी झाला की त्याच्यामध्ये दैवी शक्ती प्रकट होते, हे वैकुंठवासी सहादूबाबांमध्ये पाहावयास मिळते. ईश्वर सामान्य माणसात आपली लीला प्रकट करीत असतो. त्याचे निर्मळ जीवन जनसामान्यांना प्रेरणादायी ठरते. अशी माणसेच संत या पदवीपर्यंत पोहोचतात. जवळपास साठ पासष्ट वर्षे बाबा माऊलींबरोबर चाकणकरांच्या दिंडीत पंढरपूरला जायचे. कित्येक वर्षे चाकणकरांच्या दिंडीचे नेतृत्व वैकुंठवासी सहादूबाबांच्या खांद्यावर होते. मोठ्या समाजाचा नेता होऊन आपण चोख राहून इतर व्यवहारात अलिप्त कमळ जळी जैसे असे निर्मळ जीवन जगण्याचा पायंडा बाबांनी लोकांना घालून दिला आणि तो टिकवलाही. हाच बाबांच्या परमार्थाचा पुरुषार्थ होय. बाबा हे नुसते समाजाचे श्रद्धास्थान नव्हते, तर ती एक परमार्थ मार्गातील वारकरी समाजाची शक्ती बनली होती. वैकुंठवासी विष्णू महाराज जोग यांचा प्रदीर्घ सहवास बाबांना लाभला. संत सहादूबाबा वायकर यांची वारकरी नित्यनेमाची भजनी मालिका महिन्याचे वारकरी, दिंडीवाले, फडकरी यांच्या सर्वतोमुखी गाजली, लोकप्रिय झाली. वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर, वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर, वैकुंठवासी शंकर महाराज खंदारकर या महाराष्ट्रातील विख्यात विद्वानांनी संत सहादूबाबांच्या कार्याबद्दल गौरवोद गौरवोद्गार काढले. केवळ टाळ आणि माळ एवढ्याच भक्तिकार्यात बाबांची वाटचाल चाललेली नव्हती, तर त्यात सामाजिक जीवनाची उभारणी व्हावी यासाठी त्यांचे जीवन खर्ची पडले. अनेक लोककलाकारांना व तमाशा कलाकारांनाही बाबांनी वारकरी संप्रदायात सामावून घेतले. त्यांना विठ्ठल भक्तीचा कानमंत्र दिला. त्यांना सोबत घेऊन पंढरपूरच्या वाऱ्या केल्या. पांडुरंगाचे दर्शन घडवले. याचाच परिणाम म्हणून वारी आणि बारी एकत्र नांदू लागली. याचे आदर्श उदाहरण म्हणजे राष्ट्रपती पदक विजेते सुप्रसिद्ध तमासगीर कैलासवासी भाऊ बापू नारायणगावकर हे बाबांचे अनुयायी झाले. ते नित्यनेमाने देहूची वारीही करत. आजही भाऊ बापूंची समाधी पंढरपुरात उभी असल्याचा उल्लेख आढळतो. वारी आणि बारी यांचा समन्वय जुन्नर परिसरात नांदत आहे आजही. बाबांनी चार वेळा अनेक अनुयायांसह चारधाम यात्रा केली. दिव्याने दिवा लावतात तसे वैकुंठवासी सहादूबाबांनी अनेकांच्या हृदयात भक्ती आणि ज्ञानाची ज्योत लावली.
बाबांच्या संपूर्ण भक्तिमार्गी कार्यात बाबांचे समकालीन वैकुंठवासी ह भ प नारायणबाबा मनसुख आणि वैकुंठवासी ह भ प ठोंबरेबाबा यांची तोलामोलाची साथ लाभली. संतवीर ह भ प रामदासबाबा मनसुख व परमपूज्य ह भ प कोंडाजीबाबा डेरे यांना वैकुंठवासी सहादूबाबांच्या कार्याने प्रेरणा लाभली. सहादूबाबांच्या अनेक अनुयायांनी बाबांनी लावलेल्या परमार्थाच्या बीजरोपणातून बाबांच्या वैकुंठगमनानंतरही बाबांचा वारसा समर्थपणे सांभाळला. ह भ प सुमंत महाराज नलावडे हे आजही आपल्या कीर्तनरूपी सेवेचा प्रारंभ व सांगता संत सहादूबाबांचे नाव घेऊनच करताना दिसतात. आपले गुरु वैकुंठवासी सहादूबाबांची मूर्ती पंढरपूरच्या मठात प्रतिष्ठापना करून ह भ प सुमंत महाराजांनी गुरु शिष्य नाते आजही अनोख्या पद्धतीने जपले आहे. जुन्नर आंबेगावच्या ग्रामीण विभागात भक्तीची ज्योत हृदयात पेटलेली एक साधी भोळी व्यक्ती होऊन गेली, ज्यांचा परिचय संत सहादूबाबा वायकर या नावाने होतो. त्यांनी माणुसकी स्वतःत घडवली आणि दुसऱ्यात जडवली. माणुसकी नुसती स्वतःत घडवून चालत नाही, तर ती दुसऱ्यात जडवणे महत्त्वाचे आहे. समर्पिली वाणी पांडुरंगी घेते धनी, पूजा होती मुक्ताफळी रसवू दिया मंगळी. आजच्या तरुण पिढीला संत सहादूबाबा वायकर यांची ओळख व्हावी या हेतूने ही शब्दपूजा बांधण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. संजय नलावडे यांनी लिहिलेल्या शिवनेरीची श्रीमंती या पुस्तकातले काही विचार मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर मांडले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.